राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या राष्ट्रीय कार्याध्यक्षा खासदार सुप्रिया सुळे यांचा मोबाईल फोन हॅक होणं अतिशय गंभीर बाब आहे. लोकसभेमध्ये खासदार सुप्रिया सुळे यांचा पराभव करण्यासाठी भारतीय जनता पार्टीने जंग जंग पछाडलं. आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष देखील फोडला, अजितदादांना देखील स्वतःकडे करून घेतलं, तरी देखील सुप्रिया सुळेंचा पराभव भारतीय जनता पार्टीला करता आला नाही. आता त्या निवडून आलेल्या आहेत. लोकसभेच्या सेशनमध्ये, लोकसं अर्थसंकल्पाच्या सेशनमध्ये त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या सरकारला धारेवर धरलं. त्यांच्या पतींना देखील इन्कम टॅक्सची नोटीस आली आणि आज त्यांचा मोबाईल फोन हॅक झाल्याची बातमी आल्यानंतर शंभर टक्के सर्वांच्या मनामध्ये पाल चुकचुकते. सुप्रिया सुळेंवर यंत्रणेच्या माध्यमातून पाळत ठेवली जाते का? लोकसभेच्या नंतर विधानसभेच्या निवडणुका येणार आहेत आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी सत्तेच्या बाहेर जाणार आहे. त्यामुळे सुप्रिया सुळे असतील, उद्धव ठाकरे असतील, जयंत पाटील असतील, नाना पटोले असतील, हे महत्त्वपूर्ण जे नेते आहेत विरोधी पक्षाचे, यांच्यावर पेगॅसिस सॉफ्टवेअरच्या माध्यमातून पाळत ठेवली जाते का, अशी शंका आमच्या सर्वांच्या मनामध्ये येते. महाराष्ट्राच्या गृह विभागाने ह्याच्याबद्दलचं स्पष्टीकरण द्यावं आणि लोकांना सांगावं की अशा पद्धती ह्याच्यामध्ये खरं काय आहे ते.